18 तारखेला आहे या श्रावणातला शेवटचा सोमवार, चौथा श्रावणी सोमवार. या श्रावणी सोमवारी तुम्ही तुमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून भगवान शिवशंकरांवर काही पदार्थांचा अभिषेक करू शकता. हे पदार्थ विशिष्ट आहेत, खास आहेत. या पदार्थांचा अभिषेक केला असता तुमची विशिष्ट अशी मनोकामना पूर्ण होते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. कोणते आहेत ते पदार्थ आणि कोणता पदार्थ अर्पण केला तर कोणती मनोकामना पूर्ण होणार, चला जाणून घेऊया. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी अनेक जण शिवामूठ वाहतील. श्रावणातल्या चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ वाहिली जाते. पण त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरातल्या महादेवाच्या पिंडीवर किंवा मंदिरात जाऊन काही विशिष्ट पदार्थांचा जर अभिषेक केलात तर त्याचं खास फळ तुम्हाला मिळतं, खास अनुभव महादेवांच्या कृपेचा तुम्हाला येईल. जसं की तुम्ही आरोग्याच्या प्रश्नाने त्रस्त असाल, कुठला तरी आजार तुम्हाला खूप त्रास देतोय, सतत कुठला ना कुठला तरी आजार पाठी लागलाय असं असेल तर उसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करावा. हा अभिषेक आरोग्याच्या प्रश्नांमधून सुटका मिळवून देतो. हा अभिषेक तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता किंवा तुमच्या राहत्या घरी तुमच्याकडे असणाऱ्या महादेवांच्या पिंडीवर सुद्धा करू शकता. हा अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करावा किंवा अगदीच काही येत नसेल तर ओम नमः शिवाय म्हणत जरी अभिषेक केला तरी सुद्धा महादेवांची कृपा होते आणि आरोग्याची प्राप्ती होते. हे झालं आरोग्याचं. पण तुम्ही म्हणाल की आम्हाला आर्थिक अडचणी आहे, घरात पैसाच टिकत नाहीये किंवा उत्पन्न वाढत नाहीये, म्हणावी तशी आर्थिक संपन्नता आपल्याकडे नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र तुम्ही कापूर मिश्रित पाण्याचा अभिषेक शिवलिंगावर करायला हवा. पण हा कापूर भीमसेनी कापूर असावा, कुठलाही केमिकलयुक्त कापूर असू नये हेही लक्षात ठेवा. भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याचा अभिषेक तुम्ही श्रावणातल्या चौथ्या सोमवारी महादेवांच्या पिंडीवर केलात तर तुमची आर्थिक नड दूर होते, संततीचा प्रश्न असेल तर तो सुद्धा दूर होतो. मित्रांनो, आता हे जे अभिषेक मी तुम्हाला सांगते आहे ते अभिषेक तुम्ही चौथ्या श्रावणी सोमवारी तर कराच, पण तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत दर सोमवारी जरी तुम्ही या प्रकारे अभिषेक केला तर अतिउत्तम. चौथ्या श्रावणी सोमवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता किंवा संकल्प घेऊ शकता की 11 सोमवार, 21 सोमवार या पद्धतीने सुद्धा करू शकता. आणि अगदीच काही जमत नसेल तर कमीत कमी हा चौथा श्रावणी सोमवार तरी चुकवू नये. आता जर तुमच्यावर एखादं संकट आलं असेल आणि त्या संकटातून सुटका व्हावी, जीवनातील एखादी समस्या आहे जी जीवनाला व्यापून टाकते आहे ती दूर व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, ती कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, तर केवड्याचं किंवा चंदनाचं अत्तर पाण्यात टाकून हा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करावा. हा अभिषेक महिन्याला येणाऱ्या एखाद्या शुभ शिवरात्रीला केला तरी सुद्धा चालतो. म्हणजे श्रावणी सोमवारी तर करा, पण दर महिन्यात जी शिवरात्र येते त्या शिवरात्रीला दर शिवरात्रीला हा अभिषेक करावा, जोपर्यंत तुमची समस्या दूर होत नाही तोपर्यंत. आता वळूया सगळ्यात प्रसिद्ध अभिषेकाकडे, अर्थात पंचामृताने केलेला अभिषेक. दही, दूध, तूप, मध, साखर हे 5 पदार्थ मिळून पंचामृत तयार केलं जातं.
या पंचामृताने श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांना अभिषेक करून पूजा करावी. शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि शिवकृपेसाठी हा अभिषेक उत्तम मानला जातो. मंडळी, हे जे अभिषेक आपण पाहिले, हे जे पदार्थ तुम्ही महादेवांच्या पिंडीवर अर्पण करणार आहात ते तुम्ही चौथ्या श्रावणी सोमवारी तर कराच, पण त्यानंतर सुद्धा तुम्ही दर सोमवारी किंवा महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला किंवा जेव्हा प्रदोष व्रत असतं तेव्हा सुद्धा हे अभिषेक तुम्ही करू शकता. त्याचबरोबर हे अभिषेक करताना शिवसहस्रनामावली किंवा भगवान शिवशंकरांचा कोणताही जागृत मंत्र विशिष्ट संख्येत म्हणावा. उदाहरणार्थ 108, 1008 इतक्या वेळा हा मंत्र म्हटला गेला पाहिजे. शिवकवच किंवा अन्य स्तोत्रानेही अभिषेक करता येतो. मंडळी, लक्षात घ्या, शिव उपासना हा जीवनातील सर्व समस्या, चिंता दूर करण्याचा राजमार्ग आहे. संतती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, विवाह असेल, अशा अनेक समस्या भगवान शिवशंकरांच्या उपासनेने दूर होतात. फक्त जो कुठला उपाय करणार आहात तो श्रद्धा भक्तीने करायला हवा. विश्वास असेल तर भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. मंडळी, तुम्ही सुद्धा भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव घेतला असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा, म्हणजे इतरांना त्यातून प्रेरणा मिळेल. त्याचबरोबर तुम्ही शिवभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.